तरी बघा नाना आणि काकी इले थंडा घेऊन इली आहेत मस्तपैकी.
नाना नाश्ता घेऊन इलो.
नाश्ता आणलाय ना, बरं आलाय.
हो चला, रवा आणले ना नाना, माका आवडतं म्हणून आणलं.
नाही काम माझ्या
शाब्बास.
तुका घे, मी त्यांना नेऊन देता लवकर.
हां टोपच जाय आणि ताटले.
बघा तुझी अगो खा गो. हो खा, पुरे माका नको. घराला घेऊन जा, घराला घेऊन जा, जा. धर, तू ठेव, ते टाक.
नको मी आधी आहे.
बघा किती दोघांचे एकामेकाला प्रेम आहे, नुसतं भांडतच नुसते.
हम्म ये. सकाळी भांडले, आता प्रेम केलं. अगो, पूर्वी लोक भात सुकत घालीत ना तुझं अन्न बिन्न, ते दुपारच्या वेळा पुन्हा हात नाही मारायचो, वरचा भात खाराकचा म्हणून, म्हणजे कडक होता म्हणून.
हा हा मी माझं सांगता, मी मोबाईलवर हात फिरवतो.
नाही नाही, दुपारच्या लोक काय
तुझंच सांगितलं वाटतं.
मी कशाला, सगळी जण फिरवतात. या मुंबईचा येडा नाही दिल्या
त्याच्यात मी
नाही दिल्या
नाही थंय ठेवल्या.
दिसत पण नाही आहे.
कोण होय रे होय.
मग मला माहित नाही. खाल्लं ना आता चल. दे ती काकाचं पेलो खया.
ए बाबा या बंद कर रे, धर.
एका पेल्यात धुवून ठेव.
असं कर ना तुझ्याकडे थोबड्याकडे.
तांब्या ठेव, तांब्या ठेव हो, तांब्या ठेव हो.
नको माझा थोबडा. <laughs> माझा नको तुझा. अरे नको रे.
तर मंडळी चला, अशा प्रकारे तीन कोपरे अजून कापूचे आहेत हैसूरले आणि आता चाललो घरात. वाजलेत साडेसहा वाजून गेले. तर चला जाऊया आता घरात. संध्याकाळी आप्पाचो बड्डे आमचा. आपा आपा.
एक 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 दोघांनी खाऊचो असं आता.
अरे काय काय? नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी आता भात कापणीचे दिवस चालू आहेत आणि आता आगरातला कापून वगैरे झालेला आणि तर मळवशेतला भात कापता. पाच कोपरे कापून झालेले आहेत सकाळपासून आणि आता सहा उरले आहेत, तर ते कापूचे आहेत. तर चला हे भात सुकता आणि आता खालच्या कोपऱ्यात सुरुवात करूची आहे. अजून कोण मंडळी इलीत नाही, भात कापणारी मंडळी अजून कोण इली नाही.
चल चल पटापट चल, वाजले बघ किती.
माणसं
माणसा कळत म्हणजे <laughs> तुझ्यासारखी तू कसा झोपेत ना उठा नेलं.
मी झोपलायचं तुमची
हं
व्हिडिओ घेत
व्हिडिओ बघित होतं.
पत्रावळी
<laughs> सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय.
नेऊन टाका रे.
पटापट पटापट काप कुसुरडे बघ, मरणाचे फिरतो ते बघ. काय होते बघूया, आग करून टाक बघूया.
कोयते डान्स करू घ्यायची, कोयती घ्यायची आणि भात या भाताची कवळी का बावळ्या ठेवायची डान्स.
<laughs> हम्म असायचा काय बता ऊन लागता मरणाचा. तर मंडळी अशा प्रकारे एक कोपरं कापून झालेलं आणि आता हे बघा दुसरं कोपरं कापून घेतात. पूनम मॅडम आहेत तिकडे कापायला. आणि इकडे आता आम्ही झोडूसाठी हे बघा छत्री वगैरे लावला. तरी बघा नाना आणि काकी इथे थंडा घेऊन येली आहेत मस्तपैकी. आणि ह्योकडे इलो. हम्म
नाना नाश्ता घेऊन इलो.
नाश्ता आणलाय ना, बरं आला.
हो चला, रवा आणले ना. आधी सांगायचं होतं, मी डबा तयार ठेवलं.
धर धर धर, एवढं कोपरो आधी लावचो.
घे आधी.
धर तो पप्पा ते जाऊच्या आधी लाव.
जेवण गरम
मग आता गरम आहे पहिला.
पप्पा अरे पप्पा जाऊच्या आधी लावू कोयो कोपरो.
घ्यावी.
तर मंडळी मागे बघू शकता सगळी भात कापण्याची लगबग चालू आहे आणि तेवढ्यात माझी एंट्री झाली आहे. <clears throat> आणि मी आई आणि पप्पांना घेऊन आलेलो आहे, कारण की आईला हौस होती भात कापण्याची, त्यामुळे आई पप्पांना पण आज आणलेलं आहे. आता आई चालू केलं आहे आईने. मी एकदा कापलं आहे ते दिवशी बघितलास, व्हिडिओत दिसला नसत पण कापलं आहे तेव्हा कुसरुंड्याने माझ्या हाताची काय हालत केली आणि माझी माका माहिती पडली, तीन दिवस तसंच बसलेले होते. तर आता बघा पूनम मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आई भात कापते.
हो. अरे तिथे कापून हे गेले, त्यांचे काय म्हणतात ते केस पिकले. होय ना गे?
होय.
तेव्हाच मी भात कापीत होती.
मग आता जमत आहे एवढ्या वर्षापूर्वीचं.
जमेल तसं कापायचं.
जमणार नाही की मुंबईत जरी काकी असली तरी ती काही करू शकते, ती का विचार. आदल्या वर्षी होती भात कापून, होय की नाही?
मी पण काही करू शकतो मुंबईत असून.
तू भात कापू शकतो, गापतून एक मस्क्या मारू शकतो. अगं त्या गापतून एक एवढी मस्क्या मारल्या ना दिल्यानच नाही तिना मग
हा गेला.
मग
हयच होते पण शेती नाही.
टीम जास्त नाही गो, कोण बाकीच्यांनी कोण सुरू नाही केले नी कापूक.
हा हा अजय नाही सुरू केला ना.
हं?
हाय.
थंड होईत म्हणून मी यांका घाय केलंय रवो.
हा नाही घेत पप्पा ते म्हसा आणून जातले.
आणि आता तुम्ही हय टाइमपास मी काय धड धड.
थंडा तुमचं गरम होणार हा, थंडा आण बोललो असतो आणि हा
हा थंड आणलेला आता.
नाना पण घे.
नाही ना जेवण काम मी सांगा त्याच्याच पद्धतीत करा.
आधी तुम्ही घ्यावा.
तुमचा नाही काम माझ्या
नाना माका आवडतं म्हणून आणलं. शाब्बास.
प्रसाद करतो.
आ प्रसाद भारी, ते रव्याचं काम भारी करता नाना.
नाना मस्तच करता. नाना भारी.
तरी केळी नाही टाकली.
वयो एकदा रोज जेवण करीत तर बरोबर हा.
कधी ते कधी
नाही कधी गेल्या मी सांगणार करता की ना.
बघा
नको.
आम्ही आपण सुरुवात केलंय.
हो धर
देवा देवा जमतो देवा आता.
तुमचो या
मुंग्याक
नको त्यांका होय ना.
आहे आहे थंयच दी
नाही कोणा कोणाक नको आता
थांब तकडे
ते आधी इकडे दे,
चमचो ना.
त्यांका, थंयच दी आई
तिकडे पुष्पाने दे ते आधी तिकडे दे.
मंग्यादाक.
थोडं थोडं बाय.
माका आधी कशाक दिला आता सगळ्यांका पुराण दे.
तू खा गो,
चला गो.
त्या विनूक दे आणि त्या काय होता ते पुष्पाक दे.
ए बाबा धर
मगाशी बोला मी इकडे खातो,
नको.
खाऊन तरी बघ.
हा चमच्याचा गोंधळ होता रे.
चमच्यान कसे खाता हाताने खाऊन मोकळे हो.
ठेवू दे का
माका दिलो एक चमचो.
दोघांकडे तुमची दी.
बघलं.
तुका दी त्यांका नेऊन देता लवकर.
नाना ती घे
हा टोपच जाय आणि ताटले
बघा तुम्ही
आता आणणार
येता
बंद केली.
होता दुधाची चाय.
ऐकलं चंदू थर्मास घेऊन आणि ती स्पेशल चाय करून घेऊन ये.
अण्णा हो काय माहित का इकडे चाय असली डबल तर परत या झाला.
अरे या काळात
पुणग्या बोला थंडा होया.
मी थंडा सांगलो.
मी बोलले शिऱ्या बरोबर थंडा कसला पितत.
माका शिरो कसो आणता असं तुम्ही माहिती असतो या मी ना ना
यांना सांगा काय ना.
सरप्राईज.
मी म्हटलं तू नसशील शिर म्हटलं परत तू येशील म्हणून म्हटलं सांगायला नका. एक तर आज असशील की नाही माका माहीत डाऊट होतो जरा.
काल सकाळी जा हनुमानला गेला.
नाही माका जरा अशी खबर येईल तुझी.
काल सकाळी हनुमानला ना, काल सकाळी हनुमानला गेला ना.
का हा होय होय.
होय?
हनुमान
हनीमून हनीमून मी म्हणलं हनुमान काय हनीमून हनीमून.
तू कॅमेरा चालू आहे.
अगो खा गो घराला घेऊन जा, घराला घेऊन जा जा.
बघा किती दोघांचे एकामेकाला प्रेम आहे, नुसतं भांडतच नुसते.
प्रेमान दिल्या नो.
मग
मी खाल्लंय प्रेमाने खाल्लंय ना.
ते सांगतात तिका तुम्ही खावा.
सकाळी भांडले आता प्रेम केलं.
एक माणूस इलो कसो काय हो पण एक माणूस इलो कसो काय?
माई गया माका म्हणतो एक माणूस इलो तर माझी एक मारे मी चलताना गळा असते माझा थोडा इंदरू ना कोणा कोणात कळलं ना मला कळत नाही की.
तू काय तुझं नाव पण नाही. ओळख त्यांचा प्रश्न दोघांमध्ये डिस्कशन होता ते
बेलो बेलो घ्यावा.
घाल्यान की नाही.
हे ह्याचा काय नाकावरची माशीत नाही का? कमी पडलो की की जास्त झालो काय? होऊ नाही आणि चू नाही काय खा जीवा. दुसरा बिसरा बोलला असता बरोबर नाही चांगलो नाही काय चांगलो हा माका ऐकाकच नाही इला. हम्म. मग कसं काय जमताय? जमायलाच पाहिजे. काय मनान कसा झाला?
बरं नाही काय तुका
मूड ऑफ हा त्याचो, मूड ऑफ हा.
हिमराचा भात चुकत करतो ना, अगोदर सगळी लोकं घालायची, पण ते काय करायची वरचा भात खराकता ना म्हणजे एकदम अति तापता म्हणून त्याच्यावर हात मारायचे दुपारच्या टायमात. सकाळी समजा दहा वाजता भात घातला ना तर दुपारच्या टायमात त्याच्यावर हात घालायचो म्हणजे वरचा भात खाली खालचा भात वर असा होईल.
हम्म.
मग आता काय लोक करतो त्या दुपारच्या टायमात मोबाईलवर हात मारतो.
काय करतो? मोबाईलवर हात मार असं असं
मोबाईलवर हात. हा ना म्हणजे काय बरं झालं तो बोलतो.
काय तर कळलंच नाही.
पूर्वी लोक भात सुकत घालीत ना तुझं अन्न बिन्न, ते दुपारच्या वेळा पुन्हा हात नाही मारायचो, वरचा भात खाराकचा म्हणून म्हणजे कडक होता म्हणून.
मी माझं सांगता मी मोबाईलवर हात फिरवतो.
दुपारच्या लोकांना
तुझंच सांगितलं
मी कशाला सगळी जण फिरवतात. एक वेळ ना काय नाही सांगत नाही.
या मुंबईचा येडा.
त्याच्यात मी दिसत पण नाही.
कोण होय रे?
चालेल ना आता चल.
दे तिका कसं पेलो खया.
ए बाबा या बंद कर रे धर.
असं कर ना तुझ्याकडे थोबड्याकडे.
नको माझा थोबडा.
तांब्यात होत, हो. तांब्यात होत,
<laughs> माझा नको तुझा. अरे नको रे. ए बाबा ह्या ह्या धर तू ह्या धर.
पकडे घे ठेवलं कॅमेरा तो.
आहे घे आहे ह्यो धर पेलो.
पूनमबाई
तू ऐकता तरी काम.
<laughs> ह्याच ह्याच करूचा माका मग. हे मुंबईच्या मॅडम भाग्यश्री मॅडम <laughs> भात कापत आहेत.
आमच्या बरोबर. हे बघ शेंगे ते बघ इमात.
अरे हा
ते बघ मॉप मॉप जाळी ठेवला.
हे कशा मध्ये इले?
हा ते रवलेले असतात ना शेंगे ते रुजले.
हम्म. ही पूनम पूनम पण काम करते बरोबर.
काम करून पडली उठला मग. विनू काय का गेला?
अ, पुष्पा किती काम करते ती.
कधीपासून ह्याच करतं काय करत, त्यामुळे काय होता,
केसरा मळत भाताची.
त्यामुळे काय होता काय म्हणजे
भात गळता गळता भात भात कागदार गळता रे.
काय हां माका वाटलं कोणी सांगितलं आणि तू करतो असं की काय.
कोण सांग
मग पासून एक तास झालो ह्याच्यातच आता.
मग झाला थोडा होईल.
काय मिळालं त्यातनं?
याची होय.
ह्या तू सगळं केलं?
मग
काय बात आहे, उपयोग हा तुझं म्हणजे काय ना काय.
काढला तुझाच उपयोग हा.
माझं काय उपयोगच नाही म्हणून आपलं तुझं तरी हा काय बघूया म्हणून आपला विचार. हे पुणग्या गेला पुणग्या सु सुमडीत कधी कल्टी मारलं?
गेला काय माहित तब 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 तब
खय गेला? खया? हां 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 ताबो ताबो टाइमपास.
टाइमपास नाही तो इल्लो काय बघ गेलं.
एक तास सगळेच काढलं.
एक तास झालंच नाही हा, काय पण सांगा नको तू, हा हो ते का बघू गेलं तो इल्लो की नाही तो.
दिसलो तोच तोच.
हो तो का नंदन तो पहिला नंबर इलो रे.
कशात?
ती परीक्षा होती त्यांची एक ती वा ह्याची बा असते ती कुठची ती हा शंभर पैकी अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले.
कसली स्कॉलरशिप? वा,
तुला दाखवते रिझल्ट.
भारीच काम केलंय. मग आता संध्याकाळी काहीतरी मेनू बनव.
हा ना नानांचा रवा आणलाय तो तोच तो.
संध्याकाळी म्हटलं काहीतरी मेनू बनव. तो जो जास्त तो खतम झालो. तुझं एक नंबर दिलो त्याचं काय दिलंस काय?
हो माझं राहिलं, मी तळवलाय ना वडापाव तेव्हा गेलो नाही.
तर मित्रांनो इथे सगळी आमची भात कापणीची लगबग चालू आहे आणि या इथे मंग्यादादाचे सगळे कामगार आहेत आणि सगळ्या स्पर्धेत एक नंबर काढणारी बघा, एक नंबर काढला ना प्रत्येक स्पर्धेत.
तर मंडळी चला अशा प्रकारे तीन कोपरे अजून कापूचे आहेत हैसुरले आणि आता चाललो घरात. वाजलेत साडेसहा वाजून गेले. तर चला जाऊया आता घरात. संध्याकाळी आप्पाचो बड्डे आमच्या आप्पाचो.
हम्म. तर मंडळी, आज आपल्या आप्पाचो बड्डे आहे. आप्पा म्हणजे पाटील, हां, तर त्यांचो बड्डे आहे. तर बड्डेचा खास आमंत्रण देऊन गेलो आणि आमका उशीर झालो जरा, तर विनू आणि मी बाहेर गेल्यामुळे जरा उशीर झालो. तर आता जाऊया पटकन पटकन आप्पाकडे जाऊया आणि चला आप्पाच्या बड्डेक चला. चला चला. काय रे आप्पा फोन करताय? हो बाहेर गेला जरा. बघा मंडळी, मंडळी जमलेली आहे बघा. हे आप्पा, अरे सदरो बिदरो घालून येता की काय?
आपा तयार होता.
हे मग अजून त्याची तयारीच झाली नाही हा. अरे ए हे बघ कोण कोण एक एक बाहेर येतो. तर आज आप्पाचो आमच्या बड्डे आहे हो बघा. हा पहिलोच हा, पहिलो बड्डे पहिलो हा.
तसं नाही की तो तुझं किती बर्थडे हा? हा ताच विचारतोय पहिलो बर्थडे म्हणतो.
तुझो किती हो? सत्तावन्न. चला आता
पहिलो कसं काय बर्थडे?
गो बाय. कार्तिकेयन ऋषाली तो केक उघडा. आप्पाकडे क्रेडिटचा कार्ड आहे.
ते केकवर लिहू काय होता तसा आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा केकवर
गाणं लावूया. ही दाखव लायटरने पेटवता.
डायरेक्ट लायटर घेऊन येले. अरे रे
अरे
बघा कडे कार्तिकी. हा बरोबर आहे. झाला आपण ह्या काय कटिंग
थांब थांब एक फोटो काढूया आप्पाचा जरा. काय
बरोबर तरी बरोबर तरी
एक फोटो काढूया. जवळ जवळ अशी क्रॉस अशी. हा हात जाऊ दे जरा मागे म्हणजे दिसणार नाही तो.
खांद्यार
हा हा कॅमेऱ्यात बघ या. काय मान सरळ कर अशी. हा हस हस
हो बघूया.
काय बार बार दिन
ये आहे
बार बार दिन ये आए, बार बार
अकडे बघ
बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Appa.
हा चला.
आम्ही तू आता भरवते का?
जरासं घाल बघ.
ती फक्त आप्पा भरवता का त्याच्या? हा असा. अकडे बघा. हा.
एक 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 दोघांनी खाऊचो असा. अरे
अरे काय काय?
वर काम केलंय.
नाही नाही नाही, होय, होय.
ए आप्पा भरव.
पहिलो बड्डे आहे तर बरोबर.
पुढे पुढे पुढे, अकडे बघ, अकडे बघ, अकडे बघ.
अकडे कॅमेरा कॅमेरा.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे आणि आप्पाकडे क्रेडिटचा कार्ड आहे. झाला ना? चला ओके.
मग काय म्हणता आता?
मोठो कार्यक्रम हा दुसरो आणखी. ता- बघलं बघलं, माका वाटलं उसळ पाव वगैरे काहीतरी हा की का.
एवढं हे ना गडबड झाली जरा लय.
मग आमका हे आमका जर अगोदर सांगतो तर आम्ही डायरेक्ट घेऊन येईल असता.
पहिलंच आहे. देवगडात नाही लाव खास तुझ्या बर्थडे साठी पटापट.
चला, थांबा थांबा.
काय ऋषाली तू खेकच येत नाही का? हा तुका सगळ्यातच कंटाळो. झोप आमका नाहीये. स्टोरी टाकलं नाही की आप्पाची स्टोरी तरी टाकायची. काय आला? फोटोच काढला.
इकडे ये जरा. असू दे.
हा आप्पासाठी खास गिफ्ट आणलेला. हा अरे ओपन कर बघूया.
आता तुम्ही ओपन करू तूच करा आता.
हा.
मी नाही. हा.
मग पटचा काढून टाक. हम्म. भारी.
भारी.
हम्म. हे काय पिशवीच ना घेऊन इले?
गप्पा पेढे ते बसान खाय.
जास्त चावत रावाचे लागायचे ना. हा मग मंडळी अशा प्रकारे आप्पाचो बड्डे झालेलो हा मस्तपैकी. फक्त प्लॅनिंग उसळ पावचा फेल गेले. माका वाटलं एवढा चांगला उसळ पाव हा की का. हा?
जबरदस्त.
नाही उद्या केलंच तरी खाऊ शकतो आम्ही, तसं काय नाही.
नाही रे, तेव्हाच देवाच्या देवा होतो.
मग. माका वाटलं तू नियोजन केलं की का उसळ पावचा.
पहिलंच केलं ना सांगितलं.
हा.
मग नंतर तो मग काय करतो.
ए,
जबरदस्त.
चला झाला ना. ये आप्पा चल.
हा हा चल घ्या घ्या.
हां, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. अरे एका हॅपी बर्थडेच केला हो ना.
हा अरे हॅपी अरे हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे. हां, हॅपी हॅपी.
हा इलोस लवकर पण बरा झाला.
उशिरा येईल. चला.
हा.
तर मंडळी अशा प्रकारे आप्पाचो बड्डे झालेलो आणि अचानक भयानक आम्ही बाहेर गेलेलो आणि त्या गडबडीत सगळा बड्डे वेळ झालो, उशीर झालो जरा आणि त्याच्यात बड्डे पटकन झालेलो. केक वगैरे उभं खावचो, अजून घराकडे जाऊन आता खाणार. विनू पण होतो, तर बाहेर गेल्यामुळे जरा गडबड झाली. तर आत्ता चला बाय बाय, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. अशा नवीन नव नवनवीन व्हिडिओत भेटाया. चला बाय. आपा.